विद्यार्थिनीचा लैंगिक छळ करणाऱ्या नौशाद शेखच्या क्रिएटिव्ह अकॅडमीवर Pimpri Chinchwad महानगरपालिकेचा हातोडा. निवासी शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीसोबत लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी क्रिएटिव्ह अकॅडमीचा संचालक नौशाद शेख व त्याच्या इतर साथीदारांवर रावेत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. नौशाद व त्याच्या अनधिकृत अकॅडमीवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी विविध संघटनांच्या मार्फत Pimpri Chinchwadचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे व Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांच्याकडे करण्यात आली होती. त्या अनुषंगाने आज Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या ब प्रभागाच्या वतीने नौशाद शेख याच्या अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आली असून बुलडोझर चालवण्यात आलाय. रावेत येथील धर्मराज चौकालगत असलेल्या नौशाद शेख याच्या क्रिएटिव्ह अकॅडमीमध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम करण्यात आले होते. अकॅडमीच्या याच परिसरात कुठल्याही प्रकारची महानगरपालिकेची मान्यता न घेता शेख याने अनधिकृत बांधकाम केले होते. ते सर्व बांधकाम पालिका अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पाडण्यात आले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
रावेत येथील क्रिएटिव्ह अकॅडमीच्या वरती आज Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या ब प्रभागाच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे. या क्रिएटिव्ह अकॅडमी निवासी शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनींनी आपल्यावरती लैंगिक अत्याचार या शाळेचा प्रमुख असलेला नौशाद शेख याने केला असल्याचा आरोप केला होता आणि त्यानंतर रावेत पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाला घेऊन नौशाद शेख व त्याच्या इतर साथीदारांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली होती. त्यानंतर शहरातील काही संघटनांनी एकत्रित येऊन नौशाद शेखच्या या अनधिकृत शाळेवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली होती आणि त्या मागणीच्या अनुषंगाने आज Pimpri Chinchwadच्या ब प्रभागाच्या वतीने मोठ्या फौज फाट्यासह येथील अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आली. आपण पाहू शकता मोठ्या संख्येने पोलीस कर्मचारी व महाराष्ट्र सुरक्षा बलचे जे कर्मचारी आहे ते या ठिकाणी जे आहे तैनात करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या वतीने वेगवेगळ्या भागात ज्या ठिकाणी अतिक्रमण झाले आहे अशा भागात जेसीबीच्या सहाय्याने हे अतिक्रमण पूर्णपणे तोडून काढण्यात आले आहे. यापुढे देखील अशाच पद्धतीची कारवाई नौशाद शेख याच्या अनधिकृत शाळेवर होणार आहे. या कारवाईच्या दरम्यान या ठिकाणी आपल्या पाल्यांसोबत असलेले जे पालक आहेत यांनी खंत व्यक्त केली आहे. काय कारण आहे जाणून घेऊया. ताई, आपलं नाव सांगा आणि इथं इथं तुम्ही कशासाठी आलात हे सांगा.
श्वेता पाटील.
अ, माझी मुलगी एक दहावीला आणि एक बारावीला आहे. तर मग त्या एक्झाम होईपर्यंत मी इथं थांबलेली. पण मग अ, शिक्षणाधिकारी सरांनी सांगितलं होतं की इथं कोणी नाही म्हणून मग तुम्ही पॅरेंट्स थांबू शकतात, म्हणून मग आम्ही एक दीड महिन्यासाठी इथं थांबायला आलोय. पण मग आज हे असं कर झाल्यामुळे मग सर्व पोरं डिस्टर्ब झालेत. आता पुढे नाही कळत आम्हाला आता काय करावं. तर
कितवीला आहे तुमचे विद्यार्थी?
एक दहावीला आहे आणि एक बारावीला आहे.
आणि या ठिकाणी अतिक्रमण कारवाई करण्याच्या अगोदर तुम्हाला काय इंटिमेट नगरपालिकेकडनं किंवा कोणी सांगितलंय?
अ, नाही सर, ते त्यांचं असेल पण पॅरेंट्स पर्यंत नाही सकाळपर्यंत कुठे आलेलं की कानावर.
मग आता आता ही जी कारवाई झालेली आहे अतिक्रमण कारवाई, मग आता काय परिस्थिती आहे इथली?
खूप लाईट नाही, पाणी नाही आणि पोरांच्या अक्षरशः पोरांनी पेपर सॉल्व्ह केलेले, पोरं घाबर घाबरल्यामुळे सर्व इकडे तिकडे सर्व बुक्स फेकले गेलेले आहेत. म्हणजे इतके दिवस आम्ही मेहनत करून राहिलो, इथं कोणी पावणे दोन वर्ष मेहनत तर झालीच, पण मग आता पोरं जे मेहनत करतात अक्षरशः पोरांनी घाबरून पेपर आणि ते सर्व सॉल्व्ह केलेलं फेकून दिलेलं आहे.
मुलांचं
मग मुलांचं असं नुकसान नाही व्हायला पाहिजे, असं एवढंच याच्यासाठीच आम्ही आतापर्यंत थांबलो होतो आणि शेवटी तेच झालं.
ताई, आपलं नाव सांगा, या ठिकाणी आपण कशासाठी आलात हे सांगा.
मी डॉक्टर परिणिता झावरे, अहमदनगरला असते. माझी मुलगी नववीपासून आहे इथे आणि आता सध्या ती बारावीला आहे. आणि सकाळपासून मुलं क्लासरूममध्ये त्यांचा पेपर वगैरे चालू होता, टीचर आलेले होते, त्यांचे काही क्वेश्चन्स असले ते सगळं सांगत होते. तर आम्हाला त्यांनी सांगितलं की मुलांना इथनं हलवा, हे खालचं जे आहे सगळं तोडणार आहे. तर आम्हाला आधी जर काय आयडिया असते तर आम्ही मुलांचा अभ्यासाचे बुक्स वगैरे क्वेश्चन पेपर्स सगळे वरती नेले असते. त्यांनी खाली मुलांचं जे पाण्याची टाकी आहे ती खाली आहे, पिण्याचं पाणी खाली आहे, मेस खाली आहे, लाईट लाईट कनेक्शन खाली आहे, सगळं तुटलंय. म्हणजे आता मुलांना लाय पाणी नाही, जेवण नाही, लाईट नाही, काहीच नाही. आणि अभ्यास आहे, चार दिवसांनी एक्झाम आहे आमच्या मुलांची. त्यांना काय काय मानसिक आधार द्यावा आम्ही आता? म्हणजे हे चुकीचं आहे, हे सरळ सरळ चुकीचं आहे. तुमची काय लिगल कारवाई असेल ना ते तुम्ही, आम्ही आधीच म्हटलं होतं की आमच्या मुलांची एक्झाम वगैरे होऊ द्या, मग तुमचं काय पुढची प्रोसिजर असेल ती करावी तुम्ही. म्हणजे त्यांनी मुलांचा अक्षरशः विचार नाही केला. आज इथं दोनशे मुलं आहेत जवळपास, बारावीचे शंभर मुलं आहेत, त्यांचं काय भवितव्य आता पुढचं?
ताई, आपण सांगा काय?
मी अर्चना पाटील, जीत पाटीलची आई आहे, जळगावचे आम्ही. अ, सर, जवळजवळ पावणे दोन वर्ष झाले आम्ही दर महिन्याला फेऱ्या मारून मारून हे करतोय आणि आता इतक्या इलेव्हन्थ आवरला सगळे मुलांचे सगळे पुस्तकं ते सगळेच त्यांनी फेकून दिले किंवा असं जे काय आता कारवाईत झालं, तर ते आधीच कल्पना दिली असती तर कदाचित आम्ही सगळे पुस्तकं वगैरे जमा करून आता मुलं कसं अभ्यास करणार किंवा कसे परीक्षा देणार. शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितलेलं होतं तसं की तुमचं सहा मार्च पर्यंत तुमची कोणतीही कारवाई होणार नाही, याची जबाबदारी मी घेतो. मग आत्ता काय सर, आम्ही इलेव्हन्थ आवरला करायचं काय आता? आणि आता मुलं पेपर सॉल्व्ह करणार, काय करणार? तुमची कारवाईमध्ये मुलांचं अर्ध लक्ष आहे, पॅरेंट्स अर्धे अ, गावाला अडकले, अर्धे आम्ही कुठेतरी इथं आलेलो आहोत, तर करायचं काय आता आम्ही?
तुम्ही देखील या ठिकाणी आहात, काय परिस्थिती आहे, काय म्हणणं आहे?
नाही, इथली परिस्थिती चांगली नाही आहे. काय करतील मुलं? अभ्यास कसा काय करतील इथे? कसं काय खातील, काय राहतील?
हे चुकीचं आहे ना सगळं. तुम्ही कारवाई करा, पण परीक्षा झाल्यावर गेली असती ना पोरांची.
आता विद्यार्थ्यांना हाल सहन करावं लागतात या ठिकाणी.
पण मग कुठे राहतील आता लांबची मुलं कुठे राहतील?
आपण कुठून आला?
आम्ही जळगाव. मुलं कुठे कुठे राहतील आता वेळेवर?
तुमचे विद्यार्थी कितवीला आहेत?
बारावीला.
बारावीला. किती फीज होती या ठिकाणी?
हं. तीन लाख.
आपण पाहिलं अशा पद्धतीने लाखो रुपयाची फी स्वीकारल्यानंतर देखील या विद्यार्थ्यांचं जे भविष्य आहे ते अंधारातच आहे.
तीन लाख एका वर्षाची.
Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या ब प्रभागाने आज या ठिकाणी अनधिकृत बांधकामावर कारवाई केली आणि त्यानंतर या ठिकाणी असणाऱ्या विद्यार्थ्यांना जे आहे ते दिवा देखील अभ्यासासाठी चालू करता येणार नाही, कारण की जे वीज प्रवाह आहे तो महानगरपालिकेने पूर्णपणे बंद केलेला आहे. पाणीचे जे कनेक्शन आहे ते पूर्णपणे बंद केलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये जावं तर जावं कुठं, अशी परिस्थिती या विद्यार्थ्यांच्या पालकांची झालेली आहे. कॅमेरामॅन भानुदास हिवराळेसह समीर शेख, आपला आवाज, रावेत, Pimpri Chinchwad.